आणखी आणखी पडायचं दे आता, मी इकडून धरतो की थांब,
अजून दोन.
कशाला का?
एकदम व्यवस्थित हाय क्वालिटी येते हे चंद्र.
बघ बघ कसा डाव चालू आहे बघ.
अरे ला हात हा.
तुझं नुसतं लाईव्ह चालू आहे बघ, काय याला काम धंदा.
अरे अरे 4 व्हिडिओ कॉल काय?
किती जणी लाईव्ह आहे ती?
अरे काय आता 1 मिनिट झाल्याशिवाय आता येणार.
एक नाही लाईव्ह.
1 मिनिट कुठलं काय आता बघणार सगळे व्हिडिओ लाईक करून. उद्या जर वॉच टाईम जर वाढला ठीक, माझ्या तर सगळी मेहनत खड्ड्यात जाते. 4000 तास व्हायला पण लय वेळ लागते.
अरे घरी जर गेला तर एल्बो घेऊन इथलं क्लिअर करून टाकू.
तर मित्रांनो, हे आहे पाईपलाईन आम्ही केलेली आणि सध्या दिवसभरात सर्व नळ्या वगैरे जोडून आता संध्याकाळची वेळ झाली आणि आम्ही हे करायलो ड्रीप. आणि हा जो समोरचा आहे ह्याची स्टोरी आम्ही तुम्हाला परत एकदा सांगतो. वय आहे 32 वर्ष. आयुष्यात खूप संघर्ष स्ट्रगल केला, पण नशीबच इतकं त्याचं बेकार निघालं. काय सांगू की सगळा पैसा आहे, पाणी आहे, पण घरातच जर लक्ष्मी, पैसा, शांती जर नसेल. ए यार फुटल ना पाईप तसं. तुम्ही कधी ड्रीप वगैरे केलाय का? आणि ड्रीप जर करायचं असेल तर ह्या ज्या गुंड्या आहेत त्या बसवताना सगळ्यात जास्त त्रास होतो. तर आम्ही शेळ्यांसाठी जे काय वैरण वगैरे केले किंवा जे काय ते सगळं ड्रीपवरच केलं आहे फक्त. ए अरे चंदर तसं खराब होईल ना. फक्त काय की आता हे नवीन एक डाळिंबाची बाग लावली आम्ही, तर त्याच्यासाठी ड्रीप करणं महत्त्वाचं आहे. तर हे ड्रीप करायला सुरू आहे. गळ्याचा घाम निघाला बघा हे करून करून, एवढा त्रास होतोय हे बसवताना.
काय झालं?
काय झालं? बसलाय रेडा बसल्यावर काय झालं? ते वेळ ना आलाय.
बघू दे, हळूहळू करायचं रे.
पाड.
मजा कशी यायची त्याची.
थांब जरा, हे बसव एवढं मग पाड.
मुद्दाम रुमाल आडवा इकडे व्हिडिओ येऊन.
बघू इकडे सर.
पाय फोडशील बरं का. असा खट्टा आवाज यायला पाहिजे बसलेला त्यावेळेस बस.
सर, त्यातल्या पायपातली नळी काढ, लाव सोल्युशन, बस चल.
कुठल्या पाईपातली?
या पायपातली माती काढ, तिकडे दे सोल्युशन. चल बाहेर म्हणणार एवढंच केलंय, काय शेट नाही.
काय फरक पडत नाही आता, हाय ती हाय आता. लावू का सोल्युशन?
लाव ते, चल.
पाईप धरतो मी तुला. व्हिडिओ येणं महत्वाचं आहे. पैसा हित नाही येणार, ह्याच्यात नाही येणार नाही रुपये.
येईल व्हिडिओ तसंच.
हा, तुला काय वाटतं यूट्यूबमधनं पैसे येतील का ना?
नाही ते येत.
लाखा लाखांनी कमवणारी माणसं आहेत.
त्याला गोऱ्या पण बायका लागते सगळं.
होय, यूट्यूबर असं आहे का यूट्यूबला पैसे येण्यासाठी?
<laughs>
ह्या समोर बसलेला म्हणतोय गोऱ्या पण बायका लागते. तसं त्याचं जरा थोडंसं खरं आहे. आजकाल लोक फक्त थोडंसं दिसणं आणि हे झाले जातात, पण सगळेच तसे नसतात.
बोल ना कुठं.
अरे ह्याला पुढे हे लावायचं होतं ना वाकण. ढकलू काय? काय झालं बाई?
ढकल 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 ढकल.
तू तिकडे धर. हां धर धर, तू तिकडे साईडला धर. काहीतरी झालंय.
थांब, गोटतो ती भास्कर आता ही शेवट तिकडून त्याला दाबा येईल का?
थांब. नाही नाही, आता फक्त हीच पाईपलाईन बसवायची ना, तोपर्यंत मोबाईल साईडला ठेवतो.
का नाही?
तर मित्रमंडळी, आमचं जरा पाईप ढकलायचं हे होईना झाले, तर आम्हाला पाईप जोरात ढकल, त्यामुळे मी थोडंसं मोबाईल साईडला ठेवतो. तर हे डाळिंबासाठी आम्ही हे करायलो.
धर पाय. थांब थांब बस ना राम.
हां हां,
माझं सजेशन सांगायच्या आधी बघ.
काम करताय राव, जाऊन येस तर नुसतं एक पाईप जोडून झालं ना. काय केलं इकडं तर तसं दिसायला सगळं.
काय हे जोडले घेऊ पण.
एक वर तोंड वर ही
ए चंद्र्या, अरे चंद्र्याने डबल बसून काय झालं? अरे चंद्र, आम्ही ढकल, तू तू तू
ढकल की मग काय.
बाहेर करायचं कधी आता नसतं, संपलं.
पाईपलाईन मागं चालली.
ती एकच टाइम.
बसलो ना, बरोबर आहे का बघ की.
बोला.
हॅलो.
बोला नाही ते.
काय चाललंय?
चालू आहे काम.
बर बर, ऐका की.
हा.
आपण जे कुसुमचं फॉर्म भरलं होतं का सोलरचं, तर त्याचं मी स्टेटस बघितलं, सँक्शन दाखवतंय ती.
बर बर. फोन येईल की मग तुम्हाला.
एक जण आलता बरं का श्रीपूर मधलं.
हां.
ती काहीतरी हे आहे वाटतं, काय म्हणतो आपण त्याला, वेंडर आहे वाटतं त्याचा ते.
हां. हां.
सँक्शन म्हणजे झालंय आपलं, सक्सेसफुल झालंय का?
कुठं लावू?
सँक्शन म्हणजे तुम्हाला फोन येतो, मंजूर झालं नाही अजून.
पुढं ना, वरनं, खालनं, आतनं.
मंजूर नाही झालं म्हणून फोन येतो का?
मंजूर झालंय म्हणून फोन येतो तुम्हाला, फोन येईल.
ए
मग तसा नाही मला फोन आला, पण इथल्या डीलर चालता फोन मला श्रीपूरच्या,
हां, काय म्हणून?
की तुमचं नाव आलं यादीत आणि तुम्हाला घ्यायचे असले तर मग मी देतो म्हणून, मला काम मिळू दे म्हणून असं.
मग बरोबर की मग ती मंजूर झाल्याशिवाय. ते ते कंपनीवर असतात. तुम्ही कंपनी कुठली सिलेक्ट करताय त्याच्यावर राहतं.
त्यांनी ते काय म्हणले की त्यांच्याकडे कुठली कंपनी आहे म्हणले.
सोलारच्या कंपन्या आहे द्या, मग कंपन्या फोन करते, नावं मंजूर झाली की.
हां,
सरळ आहे का बघ.
आहे ना.
मग तुम्ही कुठली कंपनी घ्यायची, कुठल्या डीलरकडे घ्यायचं हे तुम्ही ठरवायचं.
चंद्रला काय म्हणत
बर बर, सँक्शन म्हणजे झालं ना आपलं सक्सेस आता?
ए चंद्र, पाय काढ.
सँक्शन म्हणजे अप्रुव्हल झालं तुमचं नाव यायला यादीला.
बर बर, चालतंय,
ह्याला लावायचं.
हं.
thank you.
आपल्या हो चालू आहे की.
अजून चालू आहे का ती स्कीम आता?
आपल्याकडलं काम कधी हे होत नाही.
नाही नाही, बरं.
नाव 100% येणार, कधी होईल पण नाव 100% येणार. भरले चालू आहे अजून, भरायचं असेल तर भरून घ्या.
हा तेच की, म्हणून.
म्हणलं मग इथलं कोणाला असलं
हे अरे केतन कुसुमचं आपलं का नाही मग बरं?
हो, भरून घ्या, भरून घ्या. हाय चालू आता किती दिवस चालू राहील काय सांगू शकत नाही, कारण आता इलेक्शन जवळ आलंय, बंद करणार लय दिवस झाले चालू आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
लवकर कोणाला असेल तर कळवा.
किती फी आहे?
बरं, किती बार आपण दिलतो तुम्हाला त्या टायमाला?
1000 दिलं ते एक जणाचं.
हा, चालतंय चालतंय.
ओके.
हजारात काम होतं का मग?
आणि नवीन रजिस्ट्रेशन पण होतं PM किसानचं आपल्यावर.
हा, 17
होतंय का?
हो.
का 70?
बरं बरं, चालतंय चालतंय.
संतोदाईचं केलंय, पैसे आले त्यांना.
ऐका की, आता आपलं काय झालंय, आमची आजी
काय
सोलरचं
होती का नाही,
बस की.
हां.
तर आता आजोबा मयत झालेत आमचं.
बरं.
मग आता ते आजीच्या नावावर करावं लागेल ना?
नाही, मनानं वारस नाव, वारस नाव लागतंय.
पण आता आजीचा खातं नंबर ही द्यावा लागेल ना त्याला.
यार काय झालं?
झालं, ओके बस.
बसलंय पण
चालतंय, काय अडचण नाही तिथं, ती मंजूर राहिल्यावर काय अडचण नाही, त्यांना सांगायचंच.
आता नाही, आता संपलं, आता वाढ वाढ वाढ
हम्म हम्म.
एवढं फास्ट?
ते काय झालंय आता, पहिला आजोबाला देत होतो ना, फक्त आजीला येत नव्हतं ना.
लगेच वाढते, हाय स्पीड आहे ते. हे झालेलं आहे सरळ सरळ, काय टेन्शन.
करू की काय नाव म्हणत लागणार, आजोबा वारल्यावर तुमच्या सगळ्याची नावं लागणार.
मग
नाही नाही, आता कसं होतं, आजी आमच्याकडे होती थोरल्या मुलाकडे.
बरं.
बाजूला
आजोबा होते ते मुलाकडे.
कुठे जाणार?
वरच्या
बरं बरं.
मग ती पैसे ते त्यांना त्यांच्याकडे जाऊ.
कुठलं वरचं
ह्याला सोल्युशन राव
आता हे त्यामुळे आम्ही काय बोललो नाही त्यांना.
ते करून देतो नवीन, काय अडचण नाही, नाव लागू द्या उतारा.
चालतंय.
लाव लगेच इकडं वाळते तोवर हे.
लावलं काय त्याला? लावलं.
याला बी हात फिरव, कमी सोल्युशन पण लई बसत नाही.
अरे असलं कसलं सोल्युशन आहे? फेविक्विक सारखं झाले कंडिशन.
असं बस
असं बसायला पाहिजे होतं लोकांचं. मला जरा डाऊटच वाटतं का बसले पण.
एवढ्या शेपट्या बसव. होय.
खाली आहे शेपट्याचा, खालून वर बसव द्यायचं. इकडे दगड येत नाही तिथे, तेवढं तेवढ्या जागी आली चुकून तिथं वाद चल.
शेपट्या म्हणजे?
ठीक आहे आता.
अरे चेतन टोपण का काढलं याचं?
काढले बरोबर.
टाकलं ना सगळं ते?
बरोबर.
होय, सोलरचं
हॅलो. हॅलो. हो, हेच आहे. त्या बँकेत जावा, आधार कार्ड न्या, आधार कार्डाची झेरॉक्स काढा, पॅन कार्डाची झेरॉक्स काढा आणि KYC करायची आणि पुस्तक छापून घ्या. ठीक आहे. चेक भरा, किती खात्यावर पैसे आहेत बघा, चेक भरा आणि त्यातनं पैसे काढा. हा, सोमवार जावा, KYC करून पैसे काढा. हो, ते खाता बंद आहे आमचं. बंद म्हणजे उलाढाल केली नाही ना तुम्ही त्याच्यावर. फक्त पैसे येणार जाणार पडले त्याच्यावर.
काय झालं रे? काय झालं?
कसं आहे तुला बोलायचं कुठं कुठं?
येणार पैसे येतात.
टाकलं बी नाही आणि काढलं बी नाही ना आपल्याला. त्याच्यामुळे केवायसी.
हा.
थांब, थोड्या वेळ येतो.
हा, त्या बँकेची करायची आधार कार्ड द्यायचं.
गाडा फक्त बांधून ठेव, येताना घेऊन येतो.
हा, आधार कार्ड आणि पॅन कार्ड द्यायचं. हा हा, चालतंय, ओके. चेक घेऊन जावा, चेक लागतंय, पुस्तक नाही म्हणल्यावर तुमच्याकडे. केवायसी नाही, फक्त केवायसी करून पैसे काढून घ्या.
ती फक्त गुंडीवर साईडला करायची, खाली नाही.
हा.
चंद्रकडे चार्ज इकडे खाली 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 चालू करायचं.
शेत खालून खालून. सोलार आता लय परवडेबल आहे मला बाबा.
अय चंद्र्या, सोलरचं सांग की किती भरावं लागते ते?
कसल्या?
1000 रुपये.
1000 रुपये. आणि किती मिळते ते?
मिळणार तुझं किती मंजूर होते?
किती मंजूर होते ते?
1000 रुपये, पण काय भरावं लागत नाही ना पुढं?
बरा मंजूर झाल्यावर बरा लागतं का?
फक्त 1000 रुपये. हा, 7.5 एच पीला 35,000.
अरे चालतंय की, करून घे.
5 एच पीला 25.
हजाराचं करायचं, कशाच करायचं?
अरे आपलं करून घे मग.
कशाच करायचं?
5 HP.
आधार कार्ड, बँक पासबुक, उतारा.
बसायचं.
आता सगळं सोपं असतं, अवघड काय? हा, एक 15 मिनिट लागणार. अरे बरं, ठीक आहे. टेंभुर्णी.